सातारा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना व महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या कराड येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे तसेच भाजपच्या नेते मंडळींच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या कराडमधील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नेते स्टार प्रचारक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, भाजपचे सहकार परिषदेचे अध्यक्ष नामदार शेखर चरेगावकर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष नामदार अतुल भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर, भरत नाना पाटील या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी भाजपा, शिवसेना व रिपाईचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा लोकसभा मतदारसंघात यावेळी नक्कीच परिवर्तन घडेल असा विश्वास देखील यावेळी बोलताना या मान्यवरांनी व्यक्त केला.
Bharatiya Janata party, Shiv Sena, Republican party सर्व मित्र पक्षांच्या संयुक्त विद्यमाने सातारा लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय नरेंद्रजी पाटील उभे राहिलेले आहेत. महायुती म्हणून सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेची साताराची जागा ही निवडून आणणे हा सर्व कार्यकर्त्यांनी या निमित्तानं चंग बांधलेला आहे. 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गट, बूथ रचना इथपर्यंत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन पार्टीचं काम यापूर्वीच झालेलं आहे आणि त्यामुळे केवळ आता औपचारिकता बाकी राहिली असल्यामुळं मतदारांशी संपर्क करण्याकरता या कार्यालयाचं आज उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी आपल्या माध्यमाच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी धनुष्यबाणासमोर बटन दाबून आपल्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो.
शिवसेनेचे उमेदवार सन्मान्य नरेंद्रजी पाटील यांच्या या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालंय. मला निश्चित विश्वास वाटतो की सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारा उमेदवार, कष्टकरी कामकऱ्यांची समस्या आणि प्रश्न जाणून घेणारा नेता ही त्यांची ओळख आहे आणि निश्चितपणे सातारा जिल्ह्याच्या समस्यांवर आणि विकासाच्या दृष्टीनं गतिशील प्रगतीवर नरेंद्र पाटील हे उत्तम उत्तर ठरतील याची मला खात्री आहे. त्यामुळं आजचं हे प्रचार कार्यालय हे उद्याच्या निकालानंतर विजय कार्यालय ठरेल असा मला विश्वास आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार साताऱ्यावर भगवा फडकवायचाच या आदेशानं सगळे शिवसैनिक कामाला लागले. महायुतीमधले सगळे पक्ष, भाजपा असेल, रासप असेल, रिपाई असेल, आमचे मित्रपक्ष असतील, हे सगळे स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उतरलेले आहेत. त्या सगळ्यांसाठी एक केंद्रस्थान म्हणून हे कार्यालय निश्चितपणे आपली भूमिका पार पाडेल आणि येत्या काही काळामध्ये आपल्याला तो बदल आणि परिवर्तन इथं झालेलं दिसेल.
आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेबांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ता संपन्न झालेलं आहे.
आदरणीय कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी या परिसरामधल्या लोकांसाठी खूप मोठं काम केलं. विशेषतः माथाडी कामगारांच्या बाबतीमध्ये त्यांच्या कार्याचा उल्लेख हा राज्यभर देशभर होतो. आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील, दोन्ही नेत्यांशी अतिशय चांगले संबंध आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि मित्रपक्ष यांचे जास्तीत जास्त खासदार महाराष्ट्रातनं निवडून पाठवण्याच्या बाबतीमधला प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून करणार आहोत.
खूप चांगलं वातावरण आहे. वर्षानुवर्षी शिवसेनेचा मावळा आज ग्रामीण भागामध्ये खूप त्यांची चांगली पकड आहे. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या असणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यावरचं स्वतःचं पहिलं स्थान या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि RPIचे आमचे मित्रपक्ष आहेत, आठवले साहेबांचे कार्यकर्ते हे चांगले जोमामा कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळे एकंदर ही तिघीही ताकद व्यवस्थितपणे एकत्र आल्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत.
नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे जे आमचे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी असं सांगेन की भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून सातारा लोकसभेमध्ये अत्यंत मायक्रो प्लॅनिंगने प्रचार यंत्रणा चालू आहे. तर बूथ रचनेपर्यंत भारतीय जनता पार्टी एकदम स्ट्रॉंगली काम करत आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ 213 ग्रामपंचायत सरपंच आहेत, 850 ग्रामपंचायत सदस्य, 7 जिल्हा परिषद सदस्य, 14 पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर जवळजवळ 52 नगरसेवक आहेत आणि 3 नगराध्यक्ष. हे सर्वांनी एक विडा उचलला आहे की या वेळेला महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. जरी दडपशाही असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तरी कोणताही आमचा कार्यकर्ता युतीचा त्या दडपशाहीला भीत नाही आणि त्याला भीक घालत नाही. त्या पद्धतीनं आमचं मायक्रो प्लॅनिंगनं काम चालू आहे आणि तुम्हाला ते 100% निकालातून दिसून येईल.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.